प्रतापगड बनवायचा ह्यो मित्रांनो हा पार्ट दुसरा. कार्यकर्त्यांनी घेऊन सर्वात पहिल्यांदा तर माती घेण्यासाठी आलोय बघा. किल्ल्याचा सांगाडा तर आम्ही प्रॉपर तयार केले, फक्त कने आता खाली माती लावायचं तेवढं राहिलेलं बघा. म्हणून काळी माती आम्हाला पाहिजे होती. खोरं पण घेऊन आलतो बघा, तयारीमध्ये आलतो म्हणजे आम्हाला लवकर हे पोतं भरून कने लवकर इथनं निघावं म्हणून. पहिल्यांदा तर अर्ध पोतं भरून कने बाहेर घेऊन आलो. तिथनं उचलायला त्रास व्हाय नको म्हणून बाहेर आणून फुल भरलो बघा. तेवढ्यात म्हणजे अध्यक्षांनी तर गाडी आणली होतीच बघा. म्हणून कने मातीचं जे पोतं आम्ही भरलेलो कने ते पुढे एक आणि मागं एक भरून ठेवलो. दोन वाघ गाडीवर गेलीत, मंथन, करण आणि मी. आम्ही पाळी मार्ग आलो. इथं ठेवून घेतलेलं बघा पोती. आता आम्हाला डोंगरासारखं फिनिशिंग द्यायचं होतं म्हणून माती पहिल्यांदा तर सगळी खाली वतून घेतलं. आपलं जे सुतळीची बाचकी असतात का नाही ते पहिल्यांदा तर चिखलामध्ये एकदम प्रॉपर भिजवून घेतलं बघा. आणि ते किल्ल्याच्या वरती टाकून घ्यायला चालू केलं प्रत्येक ठिकाणी. सुतळी बाचकी टाकल्यावर का नाही ही सगळी जी जागा असते का नाही ती प्रॉपर दगडाची पॅक होत्या. माती प्रॉपर बारकी पोरं मोठी पोरं सगळी मिक्स करून घेतलं. आता ह्यो तर आम्ही जो भाग केलाय का नाही फक्त डोंगराचा केलाय बघा. ह्याला डोंगरासारखं फिनिशिंग येण्यासाठी एकदम असं खडबडी माती मारून घेतलो बघा, म्हणजे डोंगराचं फिनिशिंग येते म्हणून. आणि जर तुम्हाला ह्याचा पार्ट 3 बघायला आवडेल तर फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा पार्ट 3 म्हणून. आता इथनं मेन म्हणजे काटाचं काम राहिले बघा.